चुकी नसताना मला शिक्षा मिळती. चुकी नसताना होत नाही. सहन करायची पण कॅपॅसिटी असते. जेवढं मी सरतापणा घेते ना तेवढं तुम्ही आती करत चाललाय. जेवढं मी घुटती या तेवढं तुम्ही त्रास द्यायला लागलाय मला. किराणा नाही, घरात माळवण नाही, घरात पिठाची चिमट नाही, पण त्यांनी काय सुद्धा आणणार. त्यांनी माझा विचार ना करू द्या, पण ती लेकरांचा सुद्धा विचार करणार, लेकरांकडे सुद्धा बघणार. लेकरांनी आता बोलायचं कुणाला आणि सांगायचं कुणाला? होतं ते पिठाच्या मी थोडे थोडी भाकर करून द्यायची दोन दोन त्यांना. मी स्वतः चुरमा देऊन बसली माझ्या पोटाला, पण मी लेकरासनी घातलं. पण आता घरातच काय नाही तर मी लेकरासनी घालू काय करून शिना? आ बघा तुम्हाला मी डबं दाखवते पिठाचा. ह्यात पीठ आहे का बघा तुम्ही. ह्या आहे का ह्यात पीठ? करू तर काय करू, ह्यांना कुठवर सांगू? आ घर सोडून जा म्हणून जाणार आहे मी, पोरं घेऊन शिना जाणार आहे आणि माझी लेकरं मी स्वतः सांभाळणार आहे, तुमच्या जीवावर ठेवणार नाही. आता तुम्ही म्हणताय ना तीनदा मला घर सोडून जा, मी घरात आहे म्हणून शिना तुम्ही बाजार हाट काय सुद्धा आणत नाही, घरात काय हाय नाही ती बघ नाही. त्या दिवशी मला एवढं टेन्शन आलतं, वंकारला ताप आलता तरी ह्यांनी ध्यान दिलं नाही. मामाकडं पैसे घेऊन मी गेली या, मला वाहनानं जायचं कळत नाही, मी केव्हा गेली नाही, तरी पण मी हिंमत करून शिना पोराला घेऊन गेली दवाखान्यात. तरी पण म्हणलं असू द्या, आज नाही उद्या ह्यांचा राग जाईल, आज ना उद्या ह्यांनी शांत होत्याल. पण तुम्ही माझ्या संग पोरांची सुद्धा आपदा चालू केली या का? काय कारण आहे त्यांची का आपदा करताय तुम्ही? आ माझी लेकरं मला सांभाळावं लागणार आहे ती, त्यामुळं मी जाणार कामाला, मी काम करून माझी लेकरं सांभाळणार. तुमच्या जीवावर आता थांबत नाही, कारण की तुम्ही जाणून बुजून आमची आपदा चालू केली आहे. का तर आम्ही घर सोडत नाही, आणि घर जर सोडलं तर मी दोन्ही लेकरं माझी घेऊन जाणार जाणार आहे. ठेवत नसती इथे, एक सुद्धा लेकरू ठेवत नसती. तुम्ही जी पोरांची आपदा माझ्या संग चालू केली ना ती मला लय वाईट वाटायला लागलंय. आज तीन दिवस झालं दळण नीट करून ठेवलंय, दळाय गेलं नाही तर मला गिरण कुठं हाय काय काय सुद्धा माहित नाही. गावच आमचं आमच्या घरापासून तीन किलोमीटर आहे, जा चालत जायचं म्हणल्यावर कधी मी गेली नाही कुठं. मग एक किराणा कवा आणला नाही, दळून कधी आणलं नाही, मी काय सुद्धा कवा आणलं नाही, का माळवं कवा आणलं नाही.
किती वरडून सांगितलं, पोरं बिनडब्याची गेले ती तेवढं दळून आणा नीट करून ठेवलंय, पिठाची चिमट नाही म्हणलं तर स्वतः आणायचं म्हण, मला सांगायचं नाही. तुझा माझा संबंधच नाही तर तू सांगते का? मग हीच मी मला त्यांना विचारायचं आहे, माझा आणि त्यांचा संबंध नाही ना, हीच मला विचारायचं आहे का? कशामुळे संबंध नाही? गुन्हा काय माझा? मी एवढा मोठा गुन्हा काय केलाय त्याची शिक्षा तुम्ही मला देताय, माझ्या संग पोरासनी पण देताय. त्यांचा काय दोष आहे यात? ती तुम्हाला काय बोलले ती का काय म्हणले ती का त्यांनी तुम तुम्हाला काय मागितलंय? पोरं डोळ्याकडे बघते ती गप बसते ती. या पोरासनी कळतंय आता सगळं, चांगलं वाईट समजतंय. पोरं बारकी नाही ती आता, जाणती झाली ती. या त्या दिवशी एक मामाने पैसे दिलं दवाखान्यात न्यायला. आता मामा किराणा, मी तर कुठल्या तोंडानं मागू? घरात काय नाही म्हणून शिना पैसे कसं मागू त्यांना? कुठल्या तोंडानं मागू? कुठं बसावं, कशाला धरून मोठे मोठे न वरडावं, मला कळ नाही. माझं दुःख कुणाला सांगू, मला खरंच काय कळ नाही. मला आता लेकरांच्या तोंडाकडे बघू वाटत नाही. त्यांचं ती तोंड एवढं करून बसते ती मला खरंच बघू वाटत नाही त्यांच्या तोंडाकडे. ती इकडं तिकडे येते, ती म्हणते ती मम्मी तू काय केलंय, पप्पा असं कवच करत नव्हतं, तुझ्याकडं काय चुकलंय? त्यांना काय सांगू माझ्याकडं काय चुकलंय? माझ्याकडं काय चुकलं नाही. चुकी नसताना मला शिक्षा मिळती ही, चुकी नसताना. मी खरं सांगते, माझे काय सुद्धा चूक नाही. मला देताना शिक्षा लेकरासनी देऊ नका, त्यांना उपाशी मारू नका. मी नाही जेवत तुमचं, मी खात नाही, पण त्या लेकरांसाठी का होईना दळून आणा. मी कुठं जाऊ घेऊन शिना ती दळण, मला माहित नाही काय नाही. सकाळी ओंकार शाळेत गेला, बिनडब्याचा गेला, त्याचा डबा पण अजून मी भांड्यात धुवून ठेवलेला तसाच आहे. म्हणला मम्मी मी शाळेतलं भात खातो. राहून दे म्हणला, काय करू नको. ती एक शाळेतला भात खाईल. दादू दादून काय खायचं, दाद्यानं काय खायचं?
मला म्हणलं मम्मी बिस्किट बिस्किट पण नाही ती म्हणलं रा राजा घरात, तुला आता काय देऊ. अक्षरशः पोरं सकाळी जाताना पोटात माझ्या असं कालवायचं वाटायचं, आपण कुठं तर कामाला जावं, लेकरं आपली आपण सांभाळ. आणि मी करणार आहे, ही मी करणार आहे. डोक्यावरनं पाणी चाललं माझ्या आता. आता मला सण होत नाही. सण करायची पण कॅपॅसिटी असते. जेवढं मी सरतापणा घेते ना तेवढं तुम्ही आती करत चाललाय. जेवढं मी घुटती या तेवढं तुम्ही त्रास द्यायला लागलाय मला. मी वैतागानं जर माणूस खरं टेन्शनमध्ये काय का होईना माणसाच्या हातनं चूक घडती, तरी मी ती सगळं घुटती, असं पूर्ण खचली आता, खचून गेली. माझ्या पोटाची काळजी नाही मला, पण माझी लेकरं उपाशी झोपणं किंवा उपाशी राहणं ही मला बघू वाटत नाही त्यांच्याकडे. लेकरांना जर उपाशी आपण ठेवायचं म्हणल्यावर मग मी आई कसली? उपाशी राहायला लागली ती लेकरं. आता तरी नीट जाग व्हा, डोळं उघडा होईस तरी कुणाचं ऐकू नका. आमचा सुखी संसार होता व, खरंच सुखी संसार होता. माझ्या संसाराला कुणाची नजर लागली कुणास ठाऊक. माझी लेकरं रडत नव्हती का, त्यांच्या डोळ्यात पाणी नव्हतं. ते ह्या असल्यामुळं माझ्या लेकरांच्या डोळ्यातलं पाणी हटेना, माझ्या लेकरांकडे बघू वाटेना आता. आणि ज्यांनी कुणी आमच्या संसारात हिची काडी लावली या, जे आमचा हाल लावले ते ती तर सुखात आहे ती का, ही मला म्हणायचंय त्यांना. तुम्ही तर सुखात राहावा. माझी होती ती होती, माझ्या लेकरांची पण तुम्ही अब्द लावली का तर मी घर सोडना जायना निघून. माझ्या लेकरांची घर अब्द करू नका व. मी खचली आता, पूर्ण खचून गेली मी आता. मला बघू वाटेना पोरांकडे आता. अशी पोरं उपाशी शाळेत जायची. आता आलं मग तरी काय देऊ त्यांना घरात, तर काय सुद्धा नाही. काय देऊ त्यांना करून? कुणाला मा मागून कोण देतं का? देतं का कोण मागून?